नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जुना जो फौजदारी प्रक्रिया संहिता होता, तर त्या फौजदारी प्रक्रिया संहितेमधील कलम एकशे पंचवीस जे आहे ते पोटगीच्या अनुषंगानं होतं. कलम एकशे पंचवीस ते कलम एकशे सत्तावीस. आणि नवीन बी एन एस एसमध्ये सुद्धा या पोटगीच्या संदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. हे पोटगीचं जे कलम होतं, कलम एकशे पंचवीस म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहितेमधील किंवा बी एन एस एस जे आहे, बा भारतीय जे नवीन कायदा झालेला आहे फौजदारी कायदा, तर त्या नवीन फौजदारी कायद्यामधील तर त्याच्यामधलं जे कलम आहे पोटगीचं, तर ते बऱ्याच वेळा आपल्या असं ऐकण्यात असेल की हे जे या कलमाखाली ज्या केसेस दाखल होतात, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा नवीन कायदा आहे, तर याच्याखाली ज्या पोटगीच्या केसेस दाखल होतात, तर आपण असं ऐकलं असेल की हे क्वासी सिव्हिल प्रोसिडिंग आहे. क्वासी सिव्हिल म्हणजे काय की दिवाणीसारखं प्रोसिडिंग आहे. म्हणजे जसं दिवाणीचं प्रोसिडिंग चालवलं जातं, जसं की दावा, कैफियत, इश्यूज, त्यानंतर इव्हिडन्स, त्यानंतर आर्ग्युमेंट आणि त्यानंतर निकाल, तर हे तसंच क्वासी सिव्हिल प्रोसिडिंग आहे असं म्हटलं जातं. परंतु हे क्वासी सिव्हिल प्रोसिडिंग आहे याबद्दल काही न्यायनिर्णय आहे का, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर ज्युनियर वकील मित्रांसाठी एक केसलॉ आहे, एकोणीसशे नव्याण्णव सी आर एल जे, एकोणीसशे नव्याण्णव क्रिमिनल लॉ जर्नल, पान नंबर एकोणतीस एकोणीस, एकोणीसशे नव्याण्णव क्रिमिनल लॉ जर्नल पान नंबर एकोणतीस एकोणीस. माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा हा सिंगल बेंचचा जजमेंट आहे, सिंगल बेंचची जजमेंट आहे. डॉक्टर मिसेस प्रतिभा उपासनी लॉर्डशिप यांचं हे जजमेंट आहे. आणि पार्टीचं जे नाव आहे मित्रांनो, तर ते पार्टीचं नावसुद्धा आपण नोट डाऊन करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये पंढरीनाथ सखाराम थुबे, पंढरीनाथ सखाराम थुबे, T H U B Thube petitioner विरुद्ध कुमारी सुरेखा पंढरीनाथ थुबे असं पार्टीचं नाव आहे. रिट पिटिशन नंबर आहे सहाशे ब्याण्णव एक्क्याण्णव आणि निकालाची तारीख आहे तेवीस नऊ नव्याण्णव. निकालाची तारीख तेवीस नऊ नव्याण्णव. पंढरीनाथ सखाराम थुबे वर्सेस कुमारी सुरेखा पंढरीनाथ थुबे व इतर. तर या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की maintenance proceeding are in really of civil nature. म्हणजे या फौजदारी प्रक्रिया संहिता जरी असलं तरीसुद्धा हे पोटगीपुरतं जे प्रोसिडिंग आहे तर हे दिवाणीच्या स्वरूपासारखं आहे. आता दिवाणीच्या स्वरूपासारखं म्हटलं की दिवाणी प्रक्रिया संहितेचे सगळे नियम त्याला लागू होतात. म्हणजे जसं की प्लिडिंगचे नियम असतील, प्लिडिंग म्हणजे दावा आणि कैफियत झाली. त्यानंतर जे काही बाकीचे अमेंडमेंटचे रूल असतील की दुरुस्ती करता येते त्या अर्जामध्ये, तर हे सुद्धा नियम त्याला लागू झाले. एवढंच नाही तर दिवाणी प्रक्रिया संहितेप्रमाणे आपण पाहू शकतो की पार्टी ॲडचा असेल, म्हणजे दिवाणीमध्ये ज्या ज्या गोष्टी करता येतात त्यासुद्धा ज्या आहेत त्या याच्यामध्ये करता येतात. हे समरी प्रोसिडिंग आहे, त्यामुळे हे क्वासी सिव्हिल आहे हे माहीत तर आहे, परंतु कुठं आहे लिहिलेलं किंवा काही केसलॉ आहे का याच्या संदर्भात आपण हा केसलॉ आज डिस्कस केला. आणि मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आपण जर यूट्यूबवर पाहत असाल तर. आणि आपल्याला जर या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक बटन आहे ते जर दिसलं तर त्याला क्लिक करा. रंगीत कलरफुल बटन आहे, आपण त्याला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. हा व्हिडिओ जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आपण पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.